पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी या ठिकाणी अमरण उपोषण करणार आहेत. पण मात्र यावेळी सामूहिक अमरण उपोषण असणार आहे. आता या सामूहिक उपोषणाला नेमके किती लोक जमणार, किती गर्दी होणार हेच आता पाहावं लागणार आहे. कारण की मनोज जरांगे पाटील यांनी मनोज जरांगे पाटील यांनी एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून मराठा आरक्षणासाठी लढा सुरू केला होता. बघता बघता राज्यभर मनोज जरांगे पाटील यांचं नाव मोठं झालं होतं. लाखोंच्या सभा मनोज जरांगे पाटलांच्या पार पडल्या आणि राज्यामध्ये सगळ्यात मोठ्या सभा घेण्याचा मान मनोज जरांगे पाटील यांना मिळाला. पण मात्र आता राज्यामध्ये तीच परिस्थिती आहे का? जरांगे पाटलांच्या उपोषणाला तेवढी गर्दी येईल का? याच विषयावर आपल्याला सविस्तर चर्चा करायची आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषण करणार आहेत, पण मात्र हे सामूहिक उपोषण असणार आहे. मग आता या सामूहिक उपोषणाला येण्यासाठी मनोज जरांगे पाटलांनी एक आवाहन सुद्धा केलेलं आहे आणि ट्रॅक्टर, जीपा, ऑटो रिक्षे काहीही घेऊन मिळेल त्या वाहनानं अंतरवाली सराटी या ठिकाणी या आणि सामूहिक उपोषणाला बसा असं आव्हान जरांगे पाटलांनी केलेलं आहे. पण मात्र या अगोदर ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटलांना एक मोठा प्रतिसाद मिळत होता, लाखोंच्या सभा मनोज जरांगे पाटलांच्या पार पडत होत्या, हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. पण मात्र दोन हजार चोवीसमध्ये दोन निवडणुका पार पडल्या. पहिली निवडणूक म्हणजे लोकसभा निवडणूक. या लोकसभा निवडणुकीमध्ये मनोज जरांगे पाटलांनी जे सांगितलं होतं किंवा ज्या पद्धतीने ठरवलं होतं त्याच पद्धतीनं घडताना आपल्याला दिसलं. कारण की लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला जोरदार फटका बसला होता, तर महाविकास आघाडीचा फायदा झाला होता. पण मात्र दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये मनोज जरांगे पाटलांनी कुठलाही निर्णय घेतला नाही, फक्त सत्ताधारी पक्षाला धडा शिकवायचं आहे असं जरांगे पाटलांनी सांगितलेलं होतं आणि स्वतः उमेदवार द्यायचं ठरवलेलं होतं. पण मात्र ऐन वेळेला उमेदवारी न दिल्यामुळं काही जण नाराज झाले आणि जरांगे पाटलांनी कुठलीही भूमिका न घेतल्यामुळं राज्यातल्या जनतेनं पुन्हा एकदा महायुतीलाच पसंती दिली, महायुतीचं सरकार आलं. आता महायुतीचं सरकार पुन्हा एकदा आल्यामुळं आणि त्याच सरकारकडून पुन्हा अपेक्षा ठेवून आरक्षण मागणार असल्यामुळं मनोज जरांगे पाटलांचं जे पंचवीस जानेवारीचं अमरण उपोषण होणार आहे त्याला सरकार गांभीर्यानं घेईल का? कारण की या अगोदर जरांगे पाटील उपोषणाला बसले होते, पण मात्र सरकारच्या वतीनं कोणीही उपोषण सोडायला आलं नव्हतं. गावकऱ्यांच्या म्हणण्यावर जरांगे पाटलांनी उपोषण देखील सोडलं होतं. त्याच पद्धतीनं आता पुन्हा एकदा पंचवीस तारखेला जरांगे पाटील उपोषण करणार असल्यामुळं सरकार त्याला गांभीर्यानं घेईल का हे आपण उपोषणाला सुरुवात झाल्यानंतर समजेल. पण मात्र ज्या पद्धतीनं जरांगे पाटलांनी आव्हान केलंय लोकांना जमा होण्यासाठी, खरंच तेवढे लोक पुन्हा एकदा जरांगे पाटलांच्या पाठीमागं उभे राहतील का हे सुद्धा आपल्याला पाहावं लागणार आहे. कारण की काही जण म्हणतात की जरांगे पाटलांची हवा कमी झाली आहे, त्यांच्या पाठीमागं आता कोणी राहिलेलं नाही. आता जरांगे पाटलांच्या पाठीमागं कोण आहे, कशा पद्धतीनं आहे आणि त्यांच्या उपोषणाला आता किती लोक जमतात हे आपला पंचवीस जानेवारीला दहा वाजताच समजेल. पण मात्र ज्या पद्धतीनं जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा उपोषण करण्याचं ठरवलंय त्याच्यावर सरकार काय निर्णय घेतं, तुम्हाला काय वाटेल हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.